जितेंद्र घोडसवार सर, टागळे सर आणि दमदीप खोब्रागडे सर, आपण कृपया मंचावर या. दमदीप सर प्लीज. एक तोशी कोटांगळे हिचं नुकतंच 3 दिवसापूर्वी 3 मिस इंडिया म्हणून तिला हा देशांतर्गत सर्वात मोठा खिताब जो असतो तिला हा पुरस्कार मिळाला आहे आणि तिला या पुरस्कारासाठी तिच्या आईवडिलांनी खूप कष्ट केले आहेत, त्यामुळेच हा आणि तिच्या आईवडिलांना जो काही संघर्ष करावा लागला असेल त्या संघर्षास प्रेरणास्त्रोत आहे ही डॉक्टर आंबेडकर आणि माता रमाई. तर मी टाकळे सर यांना विनंती करतो की त्यांनी पंचशीलचा दुपट्टा तिला देऊन तिचा सत्कार करावा. त्यानंतर घोडेस्वार सर हे गुलदस्ता देऊन सत्कार करतील. त्यानंतर धम्मदीप खोब्रागडे सर हे फ्रेम देऊन सत्कार करतील. जय भीम, जय भीम, जय भीम. यानंतर सोबतच तोशी कोटांगलेचे आईवडील अनिलजी कोटांगले आणि हर्षलाताई कोटांगले यासुद्धा तोशीला प्रवृत्त केलं, तिला या इथपर्यंत सन्मानास पात्र ठरवलं, अशा मी त्या दोन्ही दाम्पत्यास स्टेजवर बोलवतोय. कृपया आपण सुद्धा स्टेजवर यावं. अनिलजी कोटांगले सर आणि हर्षला कोटांगले मॅडम.
जब उनको सर्टिफिकेट का वो ले ले, वो मिला है जो भेंट दी है बाबा साहेब ने।
यांचा सत्कार
हाथ में पकड़ के रहेंगी, रुक जा थोड़ी देर फोटो ले।
सिद्धार्थजी नंदेश्वर त्यांचा सत्कार करतील अशी त्यांना विनंती करतो. सर पुढे या.
कृपया जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. या दाम्पत्याचमुळे तोशीला हा टीन मिस इंडिया हा किताब ती जिंकू शकली. त्यानंतर तिच्या आईचा सुद्धा सत्कार सौरभ मेश्राम सर करतील अशी त्यांना विनंती करतो. यानंतर सर्व समता सैनिक दलाचे सैनिक खाली खाली घेऊ ना, खाली, हा इथे जागा नाही होणार. हा, सर्व समता सैनिक दलाच्या सैनिकांनी थोडं खाली उभे राहावं, एक फोटो घ्यायचा आहे. तत्पूर्वी मी तोशी कोटांगळे हिला विनंती करतो की आपण इथपर्यंत कशा पोहोचलात याचं 2 मिनिटात आपण सादरीकरण, आपलं मनोगत व्यक्त करावं. तोशी कोटांगळे. तोशी, 2 मिनिट बोलना है आपको यहाँ पर.
जय भीम सर्वांना. तो हेलो, मैं हूँ तोशी कोटांगले, मिस इंडिया 2024. तो सबसे बड़ा श्रेय मैं देना चाहूँगी बाबा साहेब आंबेडकर को, because अगर वो ना होते तो मैं इस स्टेज पर नहीं होती. वो थे इसलिए हम लड़कियां आगे बढ़ी है. हम लड़कियों को उन्होंने सपोर्ट किया और सबसे बड़ा सपोर्ट तो हमारी रमाई का है, because वो हमारे बाबा साहेब को सपोर्ट कर रही थी हमारे लिए. और सावित्रीबाई फुले जिन्होंने बाबा साहेब आंबेडकर को सपोर्ट किया कि लड़कियां आगे बढ़े, लड़कियों को एजुकेशन मिले. तो मैं सबको कहना चाहूँगी कि अगर लड़कियां आगे नहीं बढ़ रही है तो फिर कोई कुछ नहीं कर सकता. लड़कियों को आगे बढ़ाओ, because हमारा फ्यूचर जो है ना वो लड़कियों पर डिपेंडेंट है. Thank you everyone.